नमस्कार, मी doctor Pandhari Uttamrao Ingale, Gangai hospital Chikhli, Ayurveda Panchakarma spine care and avn care centre Chikhli, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र. आज या ठिकाणी ज्या रुग्ण आमच्याकडे आल्या होत्या त्या नागपूर येथील आहेत आणि मागील दोन ते तीन वर्षापासून avn सोबत त्या लढा देत आहेत. लढाच म्हणावा लागेल, कारण की त्यांचं सगळं घरपरिवार सांभाळून आणि सगळं करून सुद्धा त्यांना अचानक avn झाला आणि पेन खूप व्हायचा. ठीक आहे, अशा कंडिशनमध्ये त्यांनी भरपूर ठिकाणी ट्रीटमेंट घेतली, आराम पडायचा, पुन्हा वाढायचा, अशा गोष्टी होत्या. परंतु आपल्याकडं त्यांच्या वेळेस ज्या त्यांनी यूट्यूबवर व्हिडिओ करून आल्या आणि त्यांनी सात दिवस या ठिकाणी आमच्या पंचकर्म आणि न्यूरोथेरपी पूर्ण त्यांनी घेतली आणि कशा पद्धतीने त्यांना आराम पडला, कसा कसा त्रास होता त्यांना, त्यांनी कसा त्या पद्धतीने, आणि खरोखर सांगायचं त्यांनी सुद्धा याच्या अगोदर खूप एक्सरसाइज वगैरेमुळे त्यांचं जी थर्ड स्टेज होती त्यांनी ती थांबवली होती. आणि मी रुग्णांना पण आवाहन करेन, तुम्ही जर एक्सरसाइज रेग्युलर ठेवा, तुमचं डाएट रेग्युलर ठेवा, तर निश्चित आपण avn मात करू शकतो. ऑपरेशन हा लास्ट पर्याय नसता सुद्धा आपण जर व्यवस्थित त्या ठिकाणी जीवनशैली ठेवली तर आपण त्याला मात करू शकतो. तरी आपण त्यांना विचारूया. तर आमच्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा ताई.
माझं नाव नीता राणे. मी आता सध्या तर नागपूरवरून आले, पण मी प्रॉपर मुंबईची आणि मला आता हा त्रास तीन साडेतीन वर्षापासून आहे. बट ऑर्थो डॉक्टरच्या चुकीमुळे मी तर हेच म्हणेल की माझा हा थर्ड स्टेजपर्यंत गेला की त्या डॉक्टरांनी माझं ट्रीटमेंट व्यवस्थित न केल्यामुळे मला आता सांगितलं नस दबले, तुमचं गॅप आला आहे, तुमचं सायटिका आहे, हे सगळं सांगत सांगत ते काही बरोबर ट्रीटमेंट न घेतल्यामुळे माझा स्टेज थर्डपर्यंत गेला आणि मला काय ती ट्रीटमेंट व्यवस्थित न भेटल्यामुळे माझं म्हणजे प्रॉब्लेम तो वाढत गेला, वाढत हा वाढत गेला.
चालल्याला वगैरे चालल्याला वगैरे त्रास,
मला खूप त्रास होता आणि मी खूप बरेच माझं कॉन्फिडंट ठेवून पॉझिटिव्ह विचार करून मी खूप जागेवर ट्रीटमेंट घेतली. त्यामुळे मी आता थोडंसं चालते फिरते. पण सरांचं मी हा फर्स्ट टाइमच व्हिडिओ बघितला आणि काय माहिती मला आतून एक विश्वास झाला की सरांकडे हे लास्ट एक चान्स घ्यावा आणि सरांकडून जेवढं होईल तेवढं करावं. पण मी एवढ्या जागेवर फिरले तर मला ह्या सरांची खूप चांगली आणि बेस्ट ट्रीटमेंट वाटली. तर जे कोणी कुठेही असेल, avn असो या काही असेल, तर मी हेच म्हणेल की ह्या सरांची ट्रीटमेंट आणि थेरपी खूपच चांगली आहे आणि एवढी ट्रीटमेंट आणि एवढ्या कमी चार्जेसमध्ये कुठेच नाही आहे. कारण की मला अनुभव आहे, मी बॉम्बेपर्यंत ट्रीटमेंट घेतली, खूप डॉक्टरची ट्रीटमेंट घेतली, पण ह्या डॉक्टरची ट्रीटमेंट खरंच खूप वेगळी आणि खूप छान आहे. पंचकर्म आहे, थेरपी आहे, इथले स्टाफ पण खूपच चांगले आहे, त्यामुळे आपल्यालाही स्वतः खूप चांगला कॉन्फिडन्स भेटतो आणि खूपच म्हणजे मला म्हणजे खूप चांगलं वाटलं की मी एवढ्या लांब जागेवर एकटी इकडे राहिली सात दिवस, खूप छान ट्रीटमेंट भेटली आणि मला असं वाटतंय की मी लवकरच आता बरी होणार आहे.
पॉझिटिव्ह एनर्जी येते.
तर मी नक्की सांगेल की ज्यांनी कोणी आहे हा व्हिडिओ बघितला तर नक्की सरांना येऊन भेटावं आणि ट्रीटमेंट घ्यावी.
बरं, मला एक सांगायचं की जे avn रुग्ण जे एखाद्या परिस्थितीमुळे ट्रीटमेंट नाही घेऊ शकत किंवा इथपर्यंत नाही येऊ शकत, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हां हां हां
एक्सरसाइज कशी कराल, काय त्यांना तुम्ही एक मोटिवेट करा, त्यांना सांगा की बाबा या एव्हीएनवर आपण मात करू शकतो.
हे हो हा, तर हे सरांचे जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर त्यांनी खूप व्हिडिओमध्ये सांगितले की योगा कसा करायचा, थेरपी कशी करायची, तुम्ही बॅक म्हणजे सरळ न चालता मागच्या साईडनं चाला आणि जे काय आहे पायाची मुवमेंट करा.
चालायचं.
जे काय सरांनी थेरपी दिली असेल या तुम्ही थोडंसं सर्च करून बघून त्या थेरपी कंटिन्यू करा, आपलं डाईट फॉलो व्यवस्थित करा आणि त्या थेरपी करून पण तुम्ही स्वतःही थोडंसं कॉन्फिडंट येऊन तुम्ही स्वतः ते ठीक करू शकता. पण तुम्हाला म्हणजे ऑपरेशनची गरज टाळायची असेल तर नक्कीच तुम्ही सरांना एकदा भेट द्या. Thank you.
तर असे कोणी रुग्ण तुमचे avn ने त्रस्त असतील किंवा वाताचे आजार, आपण वातावर खूप चांगल्या पद्धतीने काम करतो, ज्यांना गुडघ्याचा आजार, नी पेनचा त्रास असेल, डिस्क बल्ज असेल, सर्वायकलचा प्रॉब्लेम असेल, असे काही जर आजार असेल तर निश्चित आमच्या आयुर्वेद सेंटरला भेट द्या आणि ज्यांच्या जे रुग्ण त्रस्त असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. लाईक अँड शेअर करा विसरू नका. धन्यवाद. जय आयुर्वेद.